नमस्कार, मी विकास लोहार, राजर्षी शाहू महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्था पिंपळगाव. आम्ही गेल्या 2021पासून संघर्ष करतोय दिव्यांग बांधवांसाठी आणि 2022पासून समर्थ दिव्यांग शाखा आमच्याबरोबर आता काम करते. आमचा संघर्ष याच्यासाठी होता की जो 2018चा GR शासनाचा 5% निधीचा, तो 5% निधी शासन फक्त म्हणतं, प्रॅक्टिकली तो निधी या लोकांना दिला जात नाही, ग्रामपंचायत त्यांना फिरवा फिरवतो. ताजं उदाहरण आहे, पिंपळगाव हरेश्वर ग्रामपंचायतने सर्वांना सांगितलं की वस्तू खरेदी करा, GST बिलाची. सर्वांनी वस्तू खरेदी केल्या, बिलं जमा केले ग्रामपंचायतला आणि ग्रामपंचायत दर आठवड्याला यांना चगवते की पुढे टाकू, पुढे टाकू बिलं, पुढे देऊ, पुढे देऊ. आज जानेवारी 2025 उगवला, म्हणजे 3 महिन्याने एप्रिल महिना येतो, म्हणजे वर्ष होणार आहे बिलं देऊ, तरी सुद्धा 25% निधीचा विषय, 5% निधीचा विषय मार्गी लागत नाही.
पिंपळगाव ग्रामपंचायत.
पिंपळगाव ग्रामपंचायतचा. हा फक्त पिंपळगाव आहे असं नाही, तर अशा अनेक गावांची तीच समस्या आहे. दुसरं, 50% घरपट्टी माफ दिव्यांगांना असा GR गव्हर्नमेंटचा, तर कोणीच त्याला व्हॅल्यू देत नाही. ग्रामपंचायत त्याला म्हणते असं कोणता GR नाही आहे, आम्हाला GR आणून दे. अरे कमाल आहे, ते तुम्हाला GR आणून देतील का? ग्रामपंचायतला जमा झालेला असतो ना GR, कशाला पाहिजे तुम्हाला GR? तुम्हीच GR काढणार आहे आणि तुम्ही GR मागतात लोकांना. 50% ग्रामपंचायतची घरपट्टी या लोकांची माफ झालीच पाहिजे, काही जरी प्रकार असला तरी. दुसरं, घरकुलचा विषय. आता विषय येतो की गायरान जमीन आहे म्हणे, गायरान जमिनीत घरकुल होत नाही. आजपर्यंत घरकुलमध्ये ग्रामपंचायतनेच घरकुलं गायरान जमिनीमध्ये बांधले, ते कसे झाले? यांच्याच टायमाला का गायरान आडवं येत आहे? माझं म्हणणं आहे की आम्हाला माहीत नाही, इथंच आम्हाला त्या लोकांचं घरकुल मान्य झालेला कागद पाहिजे. मग आम्हाला 15 दिवस बसणं पडो, महिनाभर बसणं पडो की 4 महिने बसणं पडो, त्या तयारीत आम्ही तयार आहे. म्हणून आजपर्यंत या सगळ्या समस्यांना वारंवार संघर्ष करावा लागतोय. संजय गांधी निराधार आता इथं आल्यावर सांगितलं जातं की आम्ही लगेच 15 दिवसात करतो, महिन्याभरात केलं जातो. अरे एजंट लागताय त्याच्यासाठी, 2-2 हजार रुपये घेतात ते एजंट. हां, ही प्रत्येक दिव्यांग आहेत ते, काही मतिमंद आहे बिचारे, जाऊ शकत नाही, पैसे कमवू शकत नाही. मोदी शासनाचे आभार आहे आणि राज्य शासन कमीत कमी काहीतरी पेन्शन देत आहे त्यांना. हे घरून देत आहे का ही मंडळी? नाही, फिरवलं जातं. एजंट मध्यस्थ असतो, अधिकारी त्या एजंटच्या माध्यमातून काम करतो. हे कोणता मार्ग झाला? रेशन कार्डचाही तोच विषय आहे. फेब्रुवारीपासून प्रकरणं टाकलेले आहेत, अजूनही ते प्रकरणं होत नाही. उपोषण झालं होतं 2021 साली, ते प्रकरण पास होत होत 2 वर्ष लागली. लाजीरवाणी गोष्ट आहे, आपल्याच कानात मारल्यासारखा कार्यक्रम आहे. शासनचं धोरण चांगलं आहे, पण सगळीकडे आहे, इथंही तेच चित्र आहे, सगळीकडे तेच चित्र आहे.
तिकडे पण काही देवाणघेवाण चालते का रेशन? रेशन कार्डच्या बद्दल काय आकडेवारी आहे काय तुमच्याकडे?
आता 2021चे रेशन कार्डही पेंडिंग आहे आणि मागच्या वर्षापासून 6-7 प्रकरण आहे दिव्यांगांचे टाकलेले, यादी आमच्याकडे आहे आणि ते सांगता की यादी आणून द्या. अरे प्रकरण तुमच्याकडे जमा झाले. अजून आत्ता एक विषय माहिती पडला, बालाजी सेंटरला जमा झाले तर प्रकरण त्यांच्याकडे येतात. गावागावामध्ये CSC centre आहे, तिथं सेतूची पावती पाडली जाते, ती पावती पाडून तहसीलला जमा केलं जातं. मग ते प्रकरण कुठे जातं? एजंटच्या हातात. माझं म्हणायचं आहे, जर शासनाच्या माध्यमातून पावती पाडली गेली आहे, शासनाजवळ निधी जमा झालाय दिव्यांगांचा, तर केन केन प्रकारे कोणताही एजंट न घेता ठरलेल्या कालावधीत 15 दिवसाचा काळ असेल, महिन्याचा काळ असेल, तर तेवढ्याच कालावधीत ते प्रकरण पास झाले पाहिजे. आणि ठरलेल्या नियमानुसार 35 किलो धान्य, मग तो एक प्रतिनिधी असो का 2 प्रतिनिधी असो का 5 प्रतिनिधी असो, त्यांचं अंत्योदयचे प्रकरण पास झालेच पाहिजे. तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीये. अजून आम्ही शासनाला विनंती करू, बोगस बरेचसे UDI चे कार्ड बनताय, बरेच, जो पैसे देईल त्याचं कार्ड बनतं. अरे जो गरजवान आहे त्याला
बोगस कार्ड कशा पद्धतीने बनतं?
आता तिथं जाता इथंच बनून जाता, ते स्कॅनिंग करता, एडिटिंग करता, कार्यक्रम झाला.
तुमचं नंतर घ्या,
त्याला बिचारायला काय माहिती आहे? हा, तर माझं म्हणणं आहे की का पाहिजे तुम्हाला?
नंतर बोला यांचं.
दिसतोय ना तो दिव्यांग आहे, तुमच्याकडे जिल्ह्याला बिचारा येतोय पैसे खर्च करून, वेळ खर्च करून, पैसे खर्च करावा लागतोय, वेळ खर्च करावा लागतोय, आणि तुम्ही त्याला धुडकावून लावतात. आता त्याला खरंच ऐकू येत नाही तर त्याला तुम्ही बळजबरी म्हणता तुला ऐकू येतं. तुम्हाला दिसतंय तो धडधडीत त्याच्या दोन्ही पायाने तो अपंग आहे, तुम्हाला दिसतंय तो मतिमंद आहे, तरी सुद्धा तुम्ही त्याचं प्रकरण धडकवून लावता. हे कोणता न्याय आहे? आम्हाला झालेल्या या सगळ्या विषयांचा निर्णय ऑन the spot या जागेवर
बरं, दिव्यांगांच्या पाल्यांसाठी काही शैक्षणिक सुविधांची व्यवस्था आहे का?
भरपूर आहे हो शासनाकडून आलेलं, पण हे देत नाही. शासनाकडून भरपूर आहे, पण हे स्थानिक स्वराज्य संस्था, स्थानिक तालुक्याचे प्रतिनिधी असतील, स्थानिक रचना जी आहे शासनाची, ती रचना काय माहिती काय करते. म्हणून विनंती करेल, मीडिया हा सर्वसामान्यांची व्यथा मांडणारा पारदर्शक स्तंभ आहे. तर मी मीडियाला विनंती करेल की तुमच्या माध्यमातून आम्हाला ऑन the spot इथंच निर्णय पाहिजे. तोंडी आश्वासन नको आहे किंवा लेखी सुद्धा नुसतं फक्त कागद दिला. मागच्या वेळेसही आम्हाला 21ला कागद दिला, त्याच्यावर अंमलबजावणी झाली नाही. आम्हाला इथं अंमलबजावणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही आहे. तोपर्यंत आमचं साखळी उपोषण सातत्यपूर्ण चालू राहणार आहे. याची आम्ही प्रांतांना निवेदन दिलंय, जिल्हा सीओंना दिलंय, जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय, मुख्यमंत्र्यांना दिलंय आणि राष्ट्रपतींनाही आम्ही हे निवेदन दिलंय. तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
दिव्यांग आघाडी BJP जिल्हा उपाध्यक्ष. मी आवर्जून एक सांगतो की जे मी संजय गांधीचे माझ्याकडे CSC centre आहे, मग ऑनलाईन सेंटर आहे. मी बरेचसे प्रकरणं ऑनलाईन करून देतो, कुठलीही फी न घेताना गरिबांचे जे प्रकरण आहेत. होतं काय की माझ्याकडून जी ऑनलाईन पावती निघते, इथे आल्यानंतर प्रकरण आल्यानंतर संबंधित अधिकारी सांगतात की बालाजीवाला जो ऑफलाईन पावती देतो, ऑफलाईनची लाल कलरची पावती देतो, माझ्याकडे फोटो पण आहे, अजून पण जा तुम्ही तिथे फोटो काढून घ्या. बालाजीवाल्याच्या ऑफलाईन पावतीवरती हे सगळे अधिकारी काम करतात. ऑनलाईन सेंटरमधून जेवढे बी पावत्या जातात त्याचे काम होत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की जे UDID card आहे बघा, UDID कार्डाचे जे कॅम्पमधून जे UDID card दिलं जातं ते सगळे बोगस आहे, ते सगळे बोगस आहे. याचा पुरावा पण माझ्याकडे आहे, कोणाकडून पैसे घेतलेले आहे त्याचे फोटो पण माझ्याकडे आहे. तुम्ही निवांत जर भेटले तुम्ही ते माझ्या गावा शेजारचे, मी तुम्हाला ते सगळे देऊ शकतो. फक्त 1000 रुपयात आणि 500 रुपयात कामं झालेले आहे लोकांचे. त्याच्याने काय होत आहे दादा की जे खरोखर दिव्यांग आहे त्यांना वरतीपर्यंत चढता येत नाही, ऑफिसच्या वरतीपर्यंत यांचे सगळे ऑफिस वरती आहेत, त्यांच्यापर्यंत चढता येत नाही, ते खालीच राहतात. किंवा आता मला सुद्धा इथे यायचं होतं समजा उपोषणाला बसायला, तर मला कोणाची तरी गरज घ्यावं लागली, मला इथपर्यंत यावं लागलं. आणि जे सुदृढ आहे, ज्यांनी डुप्लिकेट आधार कार्ड घेतलेलं आहे, डुप्लिकेट UDID card घेतलेलं आहे, ते सरळ साहेबांची चिरीमिरी करून आमचा जो हिस्सा आहे, आमचा जो वाटा आहे त्याच्यात ते भाग पाडतात. याच्यावरती कुठंतरी सोल्युशन निघलं पाहिजे. आणि हे बालाजीवाल्याची ऑफलाईनची पावती बंद झाली पाहिजे, ऑनलाईनची पावती दिली गेली पाहिजे.
आता तुम्ही ऑफलाईनचा विषय घेतला, ते पावतीचे पैसे वरच्यावर उडवतात.
2 जणांचं जानेवारीपासून टाकलेलं आहे.
ऑफलाईन आहे ते, आता ऑफलाईनची पावती हे शासनाला चालत नाही, ऑनलाईनचीच
आता पुढच्या वर्षी मग एक वर्ष
कितीची पावती?
पावती चालते.
पावती कितीची आहे ती?
ती ऑफलाईनची पावती आता त्यांनी समजलं पाहिजे त्यांचं काय
सगळं दिलं.
नाही, किती रक्कम असते त्या पावतीवर?
माहिती. एका संजय गांधीचं जर प्रकरण करायचं असल्यास आम्हाला 35 रुपयाची पावती लागते.
हे बघा, माझं रेकॉर्ड काढा. विकास लोहार जर बिना आधारावर बोलत असेल ना, मी इथून लगेच उठून जाईल, लगेच रिकामेंट टाकतो.
आणि त्याच्यामध्ये मग वेगळे वेगळे कारण आहे. म्हणजे आता समजा आपल्याला याचा आपण संजय गांधीचा उत्पन्नाचा दाखला आहे समजा, तर तो 21,000च्या आतला असला तर अगोदर यांची परमिशन घ्यावी लागते, त्याला आम्हाला 30 रुपये भरावं लागतात.
नाही, मी इथून तुम्हीच बाहेर देतो, तुम्ही निघून या. आता मी याच्यात आहे ना सर, मला ऑन the spot सगळं झालेलं पाहिजे.
म्हणजे शासना दरबारी आम्हाला टोटल 135 रुपये भरावं लागतात.
जे ऑफलाईन पावत्या आहे त्याच्यावर अधिकृत अधिकाऱ्याचा अटेस्टेड केलेला शिक्का आहे का?
नाही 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 नाही, त्याचा शिक्का नाही, त्यांचा शिक्का, त्यांचा शिक्का आहे.
नाही आहे.